शालेय शिक्षण विभागाच्या संचमान्यतेविरोधात Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं सहा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याची जोरदार तयारी करण्यात आली होती. मात्र जमावबंदी आदेशाचं कारण देत प्रशासनानं या मोर्चाला परवानगी नाकारली आहे.
राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या संच मान्यतेच्या निर्णयावरून शिक्षक आणि संस्था चालकांमध्ये तीव्र असंतोष पसरलाय. अशा चुकीच्या धोरणामुळे शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त होईल अशी टीका सुरू झाली आहे. संच मान्यतेच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी Kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं सहा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला होता. S D Lad, R D Patil, Dada Lad, T K Salgar, Rajendra Kore यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिलं. विराट मोर्चा काढण्याची तयारी सुरू होती, पण जमावबंदी आदेशाचं कारण देऊन जिल्हा प्रशासनानं शिक्षकांच्या मोर्चाला परवानगी नाकारली आहे. त्यामुळं ऐनवेळी मोर्चा स्थगित करण्याचा निर्णय शैक्षणिक व्यासपीठानं घेतलाय.